श्री स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थांच्या कथेमध्ये बसप्पा तेलाचा भाग्योदय कसा झाला ते आपण बघणार आहोत. तर कहाणी अशी की बसप्पा तेली मंगळवेढ्यास राहत असे. एक दिवस तो जंगलात फिरत असता कं कंटकाची शय्या करून तीवर श्री स्वामी समर्थ निजले होते. ते पाहून तो त्यांची एकनिष्ठ भक्ती करू लागला. त्याची बायको मोलमजुरी करून पोट भरी. घरी दारिद्र्य फार असून नवरा वेड्याच्या नादी लागला म्हणून ती फार दुःखी असे. याप्रमाणे बरीच वर्षे गेली. बसप्पाची भक्ती पाहून समर्थ प्रसन्न झाले. बसप्पाचे दारिद्र्य दूर करावे असे त्यांच्या मनात आले. मग काय, जेथे स्वामी समर्थांच्या मनात आले तिथे काय उशीर. एके दिवशी चार घटका दिवस असता बसप्पास बरोबर घेऊन लगत काटवन म्हणून गाव आहे. त्या गावच्या जंगलात महाराज पुढे व बसप्पा मागे याप्रमाणे जाता जाता अस्तमान झाला. एकाएकी त्या जंगलात हजारो सर्प दिसू लागले. जिकडे पाहावे तिकडे सर्पच सर्प असे पाहून बसप्पा घाबरला व श्री स्वामींच्या चरणी लागला. समर्थांनी त्यास अभय देऊन म्हटले, तुझी इच्छा पूर्ण होईपर्यंत यातून घे आणि घाबरू नको. श्री स्वामींच्या शब्दावर विश्वास ठेवून आपल्या अंगावरील वस्त्र सर्पावर घालून भीत भीत एक सर्प बसप्पाने हस्तगत केला. सर्प दीड हात लांबीचा होता. त्याने तो आपल्या काखेत ठेवला. मग रानातील सर्व सर्प नाहीसे झाले. महाराज व बसप्पा गावाकडे परतले. गावाजवळ एक शानदार बाग होती. त्यात महाराज बसले व बसप्पास आज्ञा केली, तुझ्या काखेमध्ये धन आहे, ते घेऊन स्त्रीसह आनंदाने राहा. महाराजांच्या चरणी मस्तक ठेवून बसप्पा स्वगृही गेला. भ्रतार घरी आलेला पाहून स्त्रियसी आनंद झाला. स्त्रीचे समक्ष काखेतील गाठोडे काढून सोडून पाहतो तो सर्पाची ऐवजी बावन्न कशी सोन्याची लगड दृष्टीस पडली. त्या स्त्री पुरुषाचा आनंद गगनात मावेना. प्रातःकाळी त्या दाम्पत्याने महाराज पंचारती केली. पुढे त्यांच्या जन्मभर त्यास दारिद्र्य आले नाही. हा बसप्पा तेली अक्कलकोटास महाराज आल्यावर प्रतिवर्षी यात्रेस येत असे. ही गोष्ट शके सतराशे शहात्तर साली घडली होती. अशा प्रकारे बसप्पा तेलाचा भाग्योदय कसा झाला हे आज आपण बघितले. श्री स्वामी समर्थ.